बंद पडल्यामुळे मी स्वतः तिथं.
यादव साहेब बांद्याला दिलेला आहे ना?
हो.
त्याचा मोबाईल कुठे आहे? फोन लावा बघू तुम्ही.
आता फोन लावून बघा तुम्ही.
बघा.
पहिला त्यांचं ऐकून ये ना.
मोबाईल.
तुम्ही बोला, बोला. नाही नाही, तुम्ही बोला, बोला. काय त्यांका बोला नाही रे पहिला, घबरावा तुम्ही बोला. त्यांका बोला नाही रे, नाही, त्यांका बोला नाही पहिला रे. जरा थांबा रे, जरा थांबा रे. बोला बोला.
आता परिस्थिती काय झाली, असं वरती वारंवार बंद पडते हे मला मान्य आहे.
अरे घबराव सांगितलं, मगे बोलूया ना, 2 मिनिटं थांब रे, रागार जाऊ नका.
काय प्रॉब्लेम काय आहे सांगा.
मागच्या 15 दिवसात पूर्ण पाऊस आहे, त्याच्यावरती आपण बऱ्याच वेळेला झाडं पडतात. जसा फेडर स्टार्ट केला की पाऊस येतो, वारा येतो, परत झाड पडतं किंवा अजून काहीतरी होतं आणि बंद पडतं.
लाईन साफ केलेली आहे, चौकशी केला तुम्ही?
नाही, लाईन साफ
एक मिनिट.
नाही नाही, मॅडम, आधी त्यांना सांगू दे.
तुमच्या माणसानी लाईन साफ केली आहे.
मॅडम, आधी त्यांना सांगू दे, 2 मिनिटं सांगा, तुम्ही सांगा.
जे वायरमॅन आहेत त्यांनी त्याच्या परीने तिथं काय असेल केलेलं असेल की यादव साहेबांनी ते असतात. मी प्रत्येक लाईनवर तिथं जाऊ शकत नाही, कारण 33 केव्हीची लाईन मला जबाबदारी आहे.
अरे त्यांका बोला नाही रे.
हे सांगतात ना यादव
थांब तरी, थांब. आधी तुझ्या मी पाया पडतो.
सांगितलंय ना त्यांच्यानी.
जरा थांब रे.
अरे पण सिंपल गोष्ट आहे, ते सांगतात यादव साहेब इले.
अरे जरा थांब रे.
वरिष्ठ अधिकारी, तुम्ही वरिष्ठ आहात ना त्यांच्यापेक्षा.
अरे थांब रे, जरा थांब रे, जरा थांब.
आमका आन्सर देऊन ना ते सांगतात.
यादव साहेबांना
यादव साहेब इले असं.
थांब रे, थांब रे, जरा थांब ना, जरा थांब रे. आरडा नको.
एक गोष्ट क्लिअर करा मग.
सगळा घेऊया, तुम्ही बोला, तुम्ही बोला, सगळा घेऊया, जरा थांबा, तुम्ही बोला.
वाऱ्या वादळात आपल्याला माहित आहे, वारा आणि पाऊस संगच येतोय आणि त्याच्यामुळे तो आला की आपण जशी लाईन स्टँड करू तर वारा वादळ आला की परत बंद पडतो. तर परत आपण तो दुरुस्त करतो.
बरोबर.
आता कालच्या केसमध्ये काय झालंय, काल भालावलच्या मला वाटतंय अलीकडे तो सुरू होता, त्याच्या पुढच्या बाजूला कोणशी आणि भालावलच्या इथं टॅपवरती झाड पडले आणि लाईन तुटली. आता काल झाल्यानंतर संध्याकाळी मी काल नियोजन लावलेलं आहे, कोळे साहेब त्या लाईनवर पूर्ण आहेत. आता ती झाडं दोन काढलेली आहेत आणि ती वायर ओढायला लागली. मला त्यांनी सांगितलं की संध्याकाळपर्यंत मी एंडपर्यंत तो फीडर सगळा चालू करून देतो. आता मला असं आश्वासन
थांब रे, थांब रे, थांब रे, थांब रे, अनु, जरा थांब.
मोबाईल तुमचा स्विच ऑफ करा, नाहीतर सायलेंट तरी करून ठेवा आणि तुम्ही हा मग बोला.
तर त्यांनी सांगितलं की आता आहेत ते लाईनवरती, संध्याकाळपर्यंत आपला सप्लाय जो काय आपण ते रिस्टोर, फक्त वादळ बिदळ जर जोरात आलं तर झाड पडलं तर आपल्याला पर्याय काय करता येईल, अशी एकंदरीत त्या फेडरची अडचण झालेली आहे. काल उठून सुद्धा लोक तिथं आले, त्यांच्या बाजूला पिन इन्सुलेटर फॉल्टी झालेला होता, तो रात्रभर आमचे लोक शोधत होते. सकाळी त्यांना सापडून परत तो क्लिअर केला. परत आता इन्सुली साईडला ज्या वेळेला परत फॉल्ट झाला त्यावेळेला त्यांना परत एक फांदी सापडली तिथं की बाबा ही अशी झाडं त्याच्यावर पडलेली. इन्सुलीपर्यंत त्यांनी परत ते काढून स्टार्ट केलं, पुढच्या बाजूला चालू होतं. तर आजचं नियोजन केलेलं आहे, संध्याकाळपर्यंत आपण सप्लाय आणायचा पाठोपाठ
साहेब, तुम्ही मंगळवारी तुम्ही मेंटेनन्ससाठी लाईट बंद ठेवा.
एक मिनिट. मंगळवारी लाईट तुम्ही बंद ठेवता तेव्हा त्यांचे तुमचे कर्मचारी काय काम करतात त्याचं तुमच्याकडे शहानिशा किंवा काय ते लेखापरीक्षण आहे का, पुस्तक वगैरे?
आता मेंटेनन्ससाठी बंद करतात असं मला सेक्शन ऑफिसर येते, आम्ही मेंटेनन्स या लाईनचं पोल बदलणार आहे किंवा काय.
मग आमची लाईट बंद असते हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, लाईट मंगळवारची बंद.
मंगळवारचा आपला विषय.
सर, मी काय म्हणतो, आता आमच्याकडे ज्या वर्षापासून लाईट चालू झाली त्या वर्षापासून मेंटेनन्स रेग्युलर चालूच असणार की नाही?
पुढे प्रश्न, राजा, राजा, पुढे प्रश्न, थांब,
म्हणजे ह्याच वर्षी करतात किंवा असं काय नाही, बरोबर? तेव्हा जी लाईन तुम्ही टाकलेली आहे, म्हणजे तेव्हा कुठे जंगलातून टाकलेली आहे सगळी, तुम्ही मेंटेनन्स म्हणून जो सांगताय बघा मेंटेनन्स करायचा किंवा काय, तर ती मेन लाईन जंगलातून आहे पूर्ण, बरोबर? मग त्याचं तुम्ही नंतर परत म्हणजे मेंटेनन्स मध्ये काय केलंय, म्हणजे बाबा ती लाईन चेंज केली आहे ह्या वर्षात, आज जोपासून लाईट चालू झाली तेव्हापासून आतापर्यंत तुम्ही किती वेळा तिथली लाईन चेंज केली आहे किंवा त्याचे कप चेंज केले आहेत पूर्ण लाईनचे बाबा साफ केली, साफ केली. असं आम्हाला
साहेब, तुम्ही तुमचे जे थांब एक मिनिट.
सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणून सांगा, तुम्ही सर्व्हिस प्रोव्हायडर आहात आमचे आणि त्याचे आमच्याकडून तुम्ही चार्जेस घेता बिलामध्ये, त्याच्यामध्ये नमूद आहे काय तुमचं युनिट, त्याच्यानंतर स्थिर आकार, वहन आकार, हे सगळे तुम्ही आकार आमच्याकडून वार्षिक घेताय. मीटर बंद असताना एक्स्ट्रा घेताय. त्याच्या ह्याचं नमुना पाहिजे तुम्ही आता हे बिल दाखवतो तुम्हाला, त्या बिलावरती लिहिलेलं आहे. मग ते का घेता तुम्ही? जर ती लाईन आहे फॉल्टी आहे, तुम्ही सांगता वार्षिक लाईन, आम्हाला तर 5 वर्ष हा त्रास आहे, मग तुम्हाला 5 वर्ष त्रास हा जाणवला की नाही? मग तुम्ही ती लाईन बाबा रोडने घातली असं का केलं नाही मग?
मीटर बंद असताना रिडिंग कसं घेता?
उपलब्ध नाही, रिडिंग उपलब्ध नसताना हे आता बिल कसं आलंय?
माझं जरा
2410 रुपये बिल आलंय, हे आता मीटर बंद आहे, रिडिंग तुम्ही घ्यायला आणि विचारलं असता तर वाडीच्या साहेबांनी सांगितलं
आधी
थांबा.
हे आता कसं आलंय?
एक मिनिट, एक मिनिट.
नाही, सगळी उत्तरं देऊ नये. सगळी एका लाईनीत उत्तरं देऊ नये.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट हा. उपलब्ध नाही याचा अर्थ काय? मीटर मध्ये लाईट नाही. मीटरला एक स्विच असतो साहेब, तो प्रेस करून तो तुमच्या त्या जो कर्मचारी येतो ना रीडर, त्याला तुम्ही ट्रेनिंग देता ना, मग तो का नाही करत?
कसं असतंय, सगळ्याच मीटरचं स्विच चालत नाहीत काही ठिकाणी.
ते बघायचं काम कोणाचं आहे? बघायचं काम कोणाचं आहे?
नाही, त्यानं बघायला पाहिजे बटन.
बरोबर. आम्ही जेव्हा सर्व्हिस चार्ज देतो त्याच्या मीटर
लाईन येऊन चेक करायची असते.
ते तुझ्यापासून लांब आहे, तिथे जा, त्या स्पॉटवर आहेत ते, त्या स्पॉटवरून त्यांना इकडे पाठवलं.
मला पाहिजे पोलीस द्या, चला. टाइम नको. अरे, आम्ही इथे रिकामी नाही.
आम्ही इतके
नको, नको, एक मिनिट घेऊन या. हे बघा, ते येणार नाही, आम्हाला माहिती आहे. हो, संध्याकाळी आम्ही रिकामी नाही, ह्याच्यातले 10 जण घरी जाणार, ही रिकामी कोण नाही. तुम्ही चला.
आता चला.
पाहिजे तर साहेब घ्या, साहेबांना बरोबर घ्या.
साहेबाचा विषय नाही हो, काय आपण काय बोलायला चाललो, चर्चाच करायला आलो काय?
नाही, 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 नाही. चर्चा नाहीये.
तुम्ही काय चर्चेला बोलवताय.
चर्चा नाहीये, चर्चा काय नाही, मीटिंग घ्यायची आहे. चला.
बिल घेतात ना, ते विचारू इलू कित्याक घेतात बिल, आकार कसले घेतात, वहन आकार, स्थिर आकार, ते कसले घेतात ते विचारू इलू आम्ही.
अरे आता
लाईट जर तुमका दिवची नाही ना तर बंद करून टाका ती सरळ.
घेवता होता मग.
कट करा ती लाईट.
नाही, त्यांना विचारा किती या पोलवरती आहे, मी तुला घेऊन जातो.
भरपूर लोकांचा.
होय होय.